नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आषाढी एकादशीनिमित्त varaicha upma कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. वरई म्हणजेच भगर, तर याला काही ठिकाणी वरई म्हणतात, काही ठिकाणी भगर असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वरईचे तांदूळ असं सुद्धा म्हटलं जातं. तर या वरई मिलेटच्या रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला मस्त असा चविष्ट उपवासाला चालणारा उपमा कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. करायला अगदी सोपा आहे, झटपट होणारे आहे आणि त्याचबरोबर हा उपमा जर तुमचा उपवास नसेल तर वेगळ्या पद्धतीने किंवा यामध्ये आणखीन भाज्या घालून कसा तयार करायचा ते सुद्धा या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर एकदम मस्त चविष्ट असा उपमा तयार होतो, करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. या आषाढी एकादशी निमित्त हा उपमा तुम्ही बनवून खाऊ शकता. शक्यतो आपल्याकडे उपवासाला भगर आणि उपवासाला चालणारी आमटी बनवली जाते, तर तेच ते खाऊन आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो. तर आज मी तुम्हाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने आणि थोडंसं वेगळ्या चवीचं असं दाखवते आहे. या आषाढी एकादशी निमित्त तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू, पण त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर त्या रेसिपीला एक लाईक मात्र नक्की करा, कारण तुमची एक लाईक आम्हाला बरंच काही सांगून जाते, आम्हाला आणखी काही नवीन करण्याचा उत्साह मिळतो, एक प्रोत्साहन मिळतं. त्यासाठी रेसिपीला एक लाईक करणं खूप गरजेचं आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. varaicha upma करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी वरई घेतलेली आहेत, म्हणजेच भगर घेतलेली आहे आणि एक बटाट्याची वरची सालं काढून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून नंतर त्याची वरची टरफल काढून ते असे अर्धवट करून घेतलेले आहेत, म्हणजे अर्धे काप करून घेतलेले आहेत. आणि इथे आपल्याला 2 ते 3 चमचे तूप लागणार आहे, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. आता ही वरई आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायची आहे. भगर भाजण्यासाठी सुरुवातीला आपण या पॅनमध्ये एक चमचाभर तूप घालूया आणि या तुपावरती आपल्याला ही वरई छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुपावरती ही वरई भाजून घेतल्यानंतर अगदी मऊसूत अशी होते आणि अगदी मोकळी सुटसुटीत अशी होते, त्यामुळे वरई भाजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. एक 2 ते 3 मिनिटे मीडियम गॅसवरती ही वरई किंवा ही भगर मी छान भाजून घेतली. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे.
तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाणा तेलाचा वापर करू शकता, पण शक्यतो उपवासाच्या पदार्थाला तुपाचा वापर केला जातो किंवा आपण upma करतो त्यामुळे उपम्यामध्ये तुपाचा फ्लेवर खूप छान लागतो. आणि तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये सुरुवातीला आपण अर्धा चमचा जिरं घालूयात. जिरं छान तडतडलं की यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची थोडीशी अगोदर परतून घेऊया. आता यामध्ये आपण कट करून घेतलेला बटाटा घालूयात. बटाट्याची वरची साल काढून घेतली आणि नंतर याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले, कारण बारीक तुकडे केल्यानंतर वरईमध्ये ते लगेच शिजले जातात. त्यासाठी सुरुवातीला थोडंसं हे असं तुपावरती परतून घेऊयात. आता ही फोडणी तयार करत असताना इकडे बाजूच्या गॅसवरती पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर पाण्याचं योग्य प्रमाण मी पुढे तुम्हाला सांगेनच. बटाटा आणि हिरवी मिरची छान परतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ. तुम्ही जर हा bhagaricha upma किंवा हा varaicha upma उपवासासाठी करत नसाल, तुम्हाला असाच खायचा असेल किंवा तुम्ही डाएट करत असाल तर तुम्ही डाएटसाठी सुद्धा हा upma खाऊ शकता. फक्त यामध्ये भाज्यांचा वापर करायचा आहे. यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर अशा भाज्या वापरून तुम्ही हा upma तयार करू शकता. आणि जर तुम्हाला उपवासाला खायचं नसेल किंवा मुलांसाठी काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर यामध्ये तुम्ही जेवढ्या मुले भाज्या खात नाहीत किंवा मुलांना भाज्या आवडत नाहीत त्या भाज्या मुले अजिबातच खात नाहीत, त्यामुळे त्या भाज्याचा यामध्ये तुम्ही वापर करू शकता. एकदम पौष्टिक असा upma तयार होतो. आज आपण उपवासासाठी करतो त्यामुळे यामध्ये मी फक्त हिरवी मिरची आणि बटाट्याचा वापर केलेला आहे. आता हे व्यवस्थित परतलेलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालूयात. शेंगदाणे जर डाएटसाठी तुम्ही हा upma बनवत असाल तर शेंगदाणे नाही घातले तरी सुद्धा चालेल. आता हे परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण शेंगदाणे आपल्याला जास्त तळायचे नाहीत, भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत. जर तुम्ही कच्चे शेंगदाणे तुम्हाला घालायचे असतील तर मिरची घालण्या अगोदर कच्चे शेंगदाणे थोडेसे तळून घ्यायचे आणि नंतर बाकीचं साहित्य यामध्ये घालायचं. आता हे व्यवस्थित छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेली भगर किंवा वरई घालूयात. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मस्त. आता यामध्ये आपण पाणी घालूया. तर पाण्याचं प्रमाण आपल्याला एकदम बरोबर घालायचं आहे. जर पाणी जास्त झालं तर त्याचा लगदा होतो, त्यासाठी अगदी योग्य प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी वरई घेतली, तर त्यासाठी आपल्याला चौपट पाणी लागणार आहे, म्हणजेच अर्धी वाटीसाठी 2 वाट्या पाणी लागणार आहे. आता हे गरम पाणी आपण यामध्ये घालूयात आणि ही वरई आपण छान अशी शिजवून घेऊयात. याच्यावरती झाकण ठेवूया, हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवून एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हा उपमा शिजवून घ्यायचा आहे. जवळजवळ 5 मिनिटे झालेली आहेत आणि आपला varaicha upma तयार झालेला आहे. मस्त दिसतोय आणि यातलं पाणी तुम्ही पाहू शकताय पूर्ण आटलेलं आहे आणि वरई सुद्धा एकदम छान मऊसूत अशी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता हे थोडंसं हलवून घेऊया. मस्त एकदम छान असा मोकळा मोकळा झालेला आहे, त्याचबरोबर अगदी मऊसूत असा झालेला आहे. मस्त. आता आपण गॅस बंद करूयात. आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आषाढी एकादशी निमित्त उपवासाला चालणारा varaicha upma तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही सुंदर दिसतोय, अगदी मौसूद झालेला आहे, त्याचबरोबर चवीला खूप मस्त लागतो. या पद्धतीने तुम्ही हा उपमा नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. किंवा दुसरी पद्धत सुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे. भरपूर भाज्यांचा वापर करायचा, कांदा टोमॅटोचा वापर करायचा, कढीपत्ता कोथिंबीर घालायची आणि मस्त असं इतर वेळेस खाण्यासाठी सुद्धा हा उपमा तुम्ही तयार करू शकता. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. मिलेट स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर आज आपण आषाढी एकादशी निमित्त ही रेसिपी बनवतोय, त्यामुळे आषाढी एकादशीला तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. काहीतरी वेगळं आणि काहीतरी थोडंसं वेगळ्या चवीचं एकदम मस्त उपमा तयार होतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या त्याचबरोबर मिलेटच्या रेसिपी पाहता येतील. धन्यवाद.